आपण अमरावती जिल्ह्याच्या वाहतूक व्यवस्थेवर सविस्तर चर्चा करणार आहोत. जिल्ह्यातील वाढत्या वाहतूक समस्या, त्यावर प्रादेशिक परिवहन कार्यालयाकडून करण्यात येत असलेल्या उपाययोजनांवर प्रकाश टाकण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत अमरावती जिल्ह्याच्या आरटीओ अधिकारी उर्मिला पवार. त्यांच्याशी साधलेल्या विशेष संवादात त्यांनी वाहतूक नियंत्रणातील आव्हाने आणि भविष्यातील उपाययोजनांवर महत्त्वपूर्ण माहिती दिली आहे.
अमरावती जिल्ह्याची वाहतूक व्यवस्था सुरळीत चालण्यासाठी येथे प्रादेशिक परिवहन विभागाचे काय प्रयत्न आहे? शाळा सुरू झाले, महाविद्यालय सुरू झालेले आहेत, विद्यार्थ्यांसाठी काय सूचना आहे, स्कूल बसेससाठी काही सूचना आहे, शहरातील एकूण जो आढावा आहे, म्हणजे प्रादेशिक परिवहन विभाग अपडेट होऊन काय काम करत. आपल्यासोबत अमरावती जिल्ह्याच्या आरटीओ उर्मिला पवार आहेत, त्यांच्यासोबत जाणून घेऊया. काही प्रश्न आमचे आहे, उत्तर तुमचे राहील. अं, काय म्हणणार की शहरामध्ये शाळा महाविद्यालय सुरू झालेले आहे. सर्वात विषय महत्वाचा आहे की स्कूल बस हे अपडेट राहणे आवश्यक आहे. ऑटो जे आहे आणि स्कूल व्हॅन आहे त्याच्यामध्ये सुद्धा परिवहन चालू असते. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून आपण काय करावं?
अ, स्कूल बस संदर्भात सध्या थोडंसं अडचण अशी आली, विशेषतः फिटनेस करण्यासाठी अडचण येत आहे स्कूल बस, स्कूल व्हॅन आणि स्कूल बसेसना. त्याच्यामध्ये थोडंसं वाहन फॉर सॉफ्टवेअरमध्ये बदल करण्यात आलेले आहे अ, केंद्र सरकारच्या सूचनानुसार. त्याच्यानुसार स्पीड लिमिट डिव्हाइस जो आहे तो पूर्वी पाच अंकी होता, त्याचा सोळा अंकीमध्ये कन्व्हर्ट करायला लागणार आहे आणि ते सोळा अंकी डिजिटचं कन्व्हर्जन झाल्यानंतर मग फिटनेस फी ऍक्सेप्ट होते आणि त्याच्यामुळे अ, थोडासा फिटनेसला तांत्रिक अडचण अ, निर्माण झालेली आहे. तर ह्या तांत्रिक अडचणीचं निराकरण अ, थो- अ, काही दिवसात होऊन जाईल आणि मग हे काम सुरळीत होऊन जाईल.
मॅडम, जे नवीन ज्या नंबर प्लेट्स आहेत, जे आरटीओ विभागामार्फत जे देण्यात येणार होते, परंतु नंबर प्लेट आतापर्यंत देण्यात येत नाही. काहीतरी सोशल मीडियावर त्याची जाहिराती चालू आहे की इतके पैसे भरा, नंबर प्लेट मिळवा, त्या संदर्भात काय सूचना आहे?
अ, एक चार अ, एक एप्रिल एकोणीस नंतर जे नोंदीत झ- वाहनं आहेत त्यांना high security number plate already लावलेले आहेत, परंतु एक चार एकोणीस पूर्वी ज्या नोंदीत वाहनं आहेत त्याच्या पूर्वीची, तर त्यांच्यासाठी सुद्धा H S R P plate लावणं बंधनकारक आहे आणि त्यासाठी आता पंधरा ऑगस्ट पर्यंत अ, मु- मुदतवाढ दिल्या दिलेली आहे. पंधरा ऑगस्ट पर्यंत जर अ, वाहनांना H S R P plate लावलेली नसेल तर मात्र त्या वाहनांवरती कारवाई केली जाणार आहे मोटर वाहन कायद्यानुसार.
एकूणच ज्या प्रकारे खाजगी ट्रॅव्हल्स आहेत तर ते विना परमिट विना परवानाही म्हणजे धावत आहे, त्यांच्यावर सुद्धा कारवाई करण्यासाठी पोलीस आपली जबाबदारी जी आहे ती म्हणते की आरटीओ यासाठी जबाबदार आहे. पंचवटीवर ओव्हरलोड लगेच येते, परंतु त्याच्यावर सुद्धा कारवाई होत नाही.
अ, सर्व ब- प्रकारच्या बसेसना परवाना देण्याचं काम आरटीओ विभाग करतं, हे बरोबर आहे. परंतु अ, जर अ, एखाद्या बसेसचा मोटर वाहन कायद्यानुसार जर कागदपत्र वैध नसतील तर ट्रॅफिक ब्रांचला सुद्धा त्यांच्यावर का- अ, कारवाई करण्याचे अधिकार आहे.
मॅडम, शहरामध्ये नॅशनल परमिटचे वाहन खूप जास्त प्रमाणात फिरत आहे, ज्यांची टॅक्स नाही भरलेला आहे आणि प्रायव्हेट काही लोक जे आहेत, लोकप्रतिनिधी म्हणा, हे टॅक्सीचे म्हणजे पिव-, पिवळ्या प्लेटचे गाड्या चालवत आहेत. अशी संख्या जी खूप मोठ्या प्रमाणात तीन चार हजार कार असे वाढलेले आहेत, टू व्हीलरमध्ये, फोर व्हीलरमध्ये म्हणा किंवा अजून बसमध्ये म्हणा, याच्यावर काय करावं?
अ, सर्व प्रकारच्या व्यावसायिक वाहनांवरती मोटार वाहन कायद्यानुसार कारवाई करण्यात येते आरटीओ विभागातर्फे आणि इव्हन पोलीस विभागातर्फे सुद्धा. जर वाहनाची कागदपत्र वैध नसतील आणि परवाने घेतले नसतील तर अशा वाहनांवरही कारवाई केली जाईल.
जे बॅटरीवाले टू व्हीलर आलेले आहेत त्याला लायसन नाही लागते म्हणते, परंतु आता पोलीस त्यांच्यावर सुद्धा आता कारवाई करत आहेत, काय नियम आहे?
ज्या point twenty five kilometre per kilowatt ह्या क्षमतेच्या ज्या वाहनं आहेत त्यांना रजिस्ट्रेशनची गरज नाहीये, परंतु त्याच्यावरती जर पॉवर असेल बॅटरीची तर त्या वाहनांना नोंदणी लागते. अशी वाहनं नोंदणी पण केली जात आहेत. आता जवळ आणि लायसन नसलेली जी वाहनं आहेत ती जवळजवळ आता त्याची संख्या नसल्यात नगण्य आहे. कारण आता बरेच विशेषतः इलेक्ट्रिक वाहनांचं नोंदणीची प्रक्रिया पण सुलभ झाली आणि नोंदणी पण केली जाते.
मॅडम, ज्या प्रकारे आता शाळा महाविद्यालय सुरू झालेले आहे आणि आपला एक कायदा आहे की जे कमी वयाचे मुलं आहेत, किशोरवयीन मुलं आहेत, मोठ्या प्रमाणामध्ये गाड्या चालवण्याचं प्रमाण वाढलेलं आहे. शहराच्या वाहतुकीच्या दृष्टिकोनातून म्हणजे खूप जास्त संख्या वाढलेली आहे, ट्युशन जाण्यासाठी, कोचिंग क्लास जाण्यासाठी. हा कायदा काय म्हणते आणि काय यांच्यावर कारवाई करणार?
अंडर एज मुलांनी वाहन चालू नये हे तर सगळ्यांना ज्ञात आहेच. जर असं वाहन आढळल्यास त्यांना पंचवीस वर्षापर्यंत पुढे लायसन्स मिळाला मिळणार नाही, पंचवीस हजार रुपये दंड पण आहे. परंतु याच्यावरती अशा मुलांनी वाहनं चालू नये याच्यासाठी पालकांचं पण असं प्रबोधन करणे गरजेचं आहे माझ्या मते, आणि इव्हन शाळांमध्ये विद्यार्थ्यांचं पण प्रबोधन करणं गरजेचं आहे. तर त्यासाठी आता शालेय सत्र सुरू झालेलं आहे पहिलं, तर त्यावेळेस आम्ही नियोजन करत आहोत आणि सर्व शाळांमध्ये आमच्या मोटर वाहन निरीक्षक किंवा सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक जाऊन त्यांना तिथे समुपदेशन करणार आहेत त्यावर.
हिट अँड रन संदर्भात काही सूचना, कारण कारही चालवतात मुलं.
नाही नाही आपल्या इथे तर तसं काही प्रकरण आढळलेलं नाहीये हिट अँड रन की अंडर एज मुलांनी कार चालवली, आपल्या इथे तर असं काही आढळलेलं नाही. परंतु जे आम्ही समुपदेशन करणार आहोत त्याच्यामध्येच मोटर वाहन कायद्यातील तरतुदींचं त्यांना त्याच्याबद्दल त्यांना ज्ञान देणार आहोत आणि त्यांनी अशा प्रकारे अंडर एज असताना लायसन्स नसताना वाहन चालू, कोणत्याही प्रकारचं वाहन चालू नये याच्यासाठी त्यांना समुपदेशन करणार.
मॅडम, जे गौ तस्करी करणारे वाहन आहे किंवा हे मानव तस्करी, अशा वाहनांवर नेहमीसाठी प्रतिबंध लावण्यासाठी आरटीओ विभागाचे काय?
ऍक्च्युली ह्या ही जी वाहनं वापर केला जातोय त्याच्यामध्ये त्या म्हणजे टाटा एस सारखी वाहनं असतात, अशी छोटी वाहनं त्यांचा वापर केला जातो. त्यांना तीन टनाच्या आतील जर वाहन असेल तर त्याला परवाना नाही, याच तरतुदीचा ते गैरफायदा घेतात आणि अशा वाहनांमधून हे करतात. आज ज्यावेळेस चेकिंगमध्ये आढळून येतं त्यावेळेस मोटर वाहन कायद्यानुसार त्यांच्यावर कारवाई केली जाते. इव्हन आपल्या आरटीच्या निर्णयानुसार ते वाहन तीन महिन्यासाठी सस्पेंड पण केलं जातं त्याची नोंदणी. त्यामुळे कारवाई चालली आहे. आता त्याच्यावरती त्यांना त्या वाहनांना परवानाच नाहीये कुठला, त्यामुळे आणि तीन टनाच्या आत असेल तर त्याला परवानाच कायद्यात नाहीये, तर मग त्याच्यामध्ये वेगळी काय कारवाई करणार? आम्ही नोंदणी निलंबन करतोय आणि पूर्ण महाराष्ट्रात फक्त आरटीओ अमरावतीमध्ये आपण निलंबनाची प्रक्रिया करतोय.
आणि पूर्ण महाराष्ट्रात सर्वाधिक कारवाई आरटीओ अमरावती करत आहे.
शेवटचा प्रश्न, जे नवीन जे गाडी चालवणारे जे ज्यांनी वाहन चालकाचा परवाना घ्यावा घ्यायला पाहिजे, ऑनलाईन आजकाल व्यवस्था आहे, तुमच्याकडे सुद्धा कशी व्यवस्था आहे की जे नवीन जे गाडी चालवणारे कित्येक मुलांकडे लायसन नसतो, त्यांनी काय करायला पाहिजे?
एक तर प्रेस नोट वगैरे त्याच्या माध्यमातूनही आम्ही समुपदेशन करू शकतो. त्याचबरोबर शाळा कॉलेजेसमध्ये लेक्चर्स देणं आणि इव्हन वाहन वितरकांनाही आम्ही सांगू शकतो की त्याच्याकडे लायसन्स असेल तर त्याला गाडी द्यावी बाबा, म्हणजे नवीन वाहन घेतानाच त्यांच्याकडे लायसन्स आहे की नाही हे पण बघा. ही एक ऍडिशनल सूचना आम्ही देऊ त्यांना.
असं वाटतंय आपल्याला आपण आरटीओ ची जबाबदारी, पोलीस काही काही जबाबदारी म्हणतात की आरटीओचीच आहे, आणि कुठेतरी आता आज ज्या प्रकारे सीपी अरविंद चावरिया यांनी तीन विभाग केले, पहिले ट्रॅफिकचे दोन विभाग होते, पूर्व आणि पश्चिम, परंतु आता तीन विभाग करण्यात आले, त्याच्यामध्ये वांगे, रीता उईके, विलेकर असे तीन अधिकारी इथे नेमणूक करण्यात आले. याचा काही फरक शहराची जी वाहतूक व्यवस्था, जिल्ह्याचा शहर आहे, ट्रॅफिक व्यवस्था आहे, ट्रॅफिक जवळ काही सीसीटीव्ही कॅमेरे नाही आहे, दुर्घटना झाली तर यावर काय म्हणणार?
ऍक्च्युली हा पोलीस विभागाचा प्रश्न आहे, तो आमचा म्हणजे त्याच्यावर मी भाष्य करणे योग्य नाहीये, परंतु जर असे तीन विभाग पोलीस विभागाने केले असेल तर उलट स्वागतच आहे की कारण त्याच्यामुळे अमरावतीची वाहतूक व्यवस्था सुधारण्यात नक्कीच मदत होणार आहे.
आजच्या या विशेष मुलाखतीतून अमरावती जिल्ह्यातील वाहतूक व्यवस्थेच्या अनेक पैलूंवर प्रकाश टाकण्यात आला. आरटीओ उर्मिला पवार यांनी सांगितल्याप्रमाणे पोलीस आणि आरटीओ यांच्यातील समन्वयाचा अभाव तसेच काही तांत्रिक अडचणीही प्रमुख आव्हाने आहेत. मात्र येत्या काळात पोलीस उपायुक्त कल्पना बारावकर व आरटीओ उर्मिला पवार यांच्या संयुक्त कारवाईमुळे वाहतूक व्यवस्थेतील सुधारणा होण्याची आशा आहे.